ही दृश्य आहेत परळच्या डॉक्टर एस एस राव मार्गाची. याच मार्गावर गांधी हॉस्पिटल आहे. पण हॉस्पिटलला लागूनच असलेल्या फुटपाथ आणि रस्त्याची काय अवस्था झाली आहे ती पहा. परळच्या या रस्त्यावर आणि फुटपाथवर अनेक लहान स्टॉल आणि दुकानं आहेत. इथं असलेल्या काही दुकानांकडे पालिकेचे परवाने आहेत, तर बहुतांश स्टॉलधारकांकडे ते नाहीत. खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सनी संपूर्ण जागा चढवून ठेवली आहे. या स्टॉलधारकांचं सगळं सामान वाटेत अस्ताव्यस्त पडून असतं. रस्त्यातच स्टॉलधारकांचं सामान पडून असल्याने नागरिकांची गैरसोय होतीये. याच रस्त्यावर दुचाकी आणि चारचाकी सुद्धा उभ्या केलेल्या असतात. पालिकेकडून इथे स्वच्छता केली जाते खरी, पण याच सगळ्या स्टॉल्समुळे इथे पुन्हा कचरा होतो. या स्टॉलवर येणारे ग्राहक इथेच कचरा टाकतात, त्यामुळे परिसर अस्वच्छ होतो. अनधिकृतपणे जागा व्यापणाऱ्यांवर पालिकेने कारवाई करणं गरजेचं आहे. नागरिकांसाठी केलेल्या सुविधांचा नागरिकांनाच त्रास होतोय याचं हे उदाहरण म्हणजे हा परळचा रस्ता. मुख्य म्हणजे हॉस्पिटलच्या आजूबाजूचा परिसर मोकळा आणि स्वच्छ असणं गरजेचं आहे, पण तशी स्वच्छता इथे कुठेच दिसत नाही. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, parel.